म्हणलं पैशाचं काय केलं पैशाचं? तुमचं काय होतंय आम्हाला काय कळलं नाही.
नाही, नाही.
नाही तर तसं काय असेल तर लग्न पुढे ढकलाय थोडं, नाही तर आमच्या आम्हाला मार्ग मोकळा.
अहो होय, समजा कळत आता हे.
नाही नाही, समजा खरं नाही हो, इथं पैशाशिवाय पान हालत नाही. हॅलो.
कानडा राजा पंढरीचा. चला, झालं का? कानडा राजा पंढरीचा, या नाम्याची गुरे. काय करत होता हो इतक्या वेळात?
घरातला पसारा आवरत होते.
होय. अहो किती उशीर झालाय, असली इष्टी गावल का? हा, ह्या इथं जायचंय होय.
घरातला राडा रपाटा आवरला की तसंच ठेवायचा होता का?
काय पटतंय. बरं आता चला की.
बरं चला, निघायचं की मग.
मग आता कशात म्हणले? दार लावलं ना, काय द्यावा करावं काय नाही. लय डोक्याला टेन्शन, एवढं लग्न होऊस तर रे पण.
काय टेन्शन घ्यायचं त्याला? आता निघालोय की भरल्या साकणाने. हा बरं, पाहुणा ये म्हणल्यात का?
अगं मग उगं निघालोय का, सांगा बरं मला. हा.
नाही तर मोकराम हेलपाटा व्हायचा.
हे हेलपाटा कशाला होतोय?
हा हा, पैशा पाण्याचं काम आहे.
या म्हणल्यात, या म्हणल्यात, उरका उरका, दार लावा पटदिसनं, तुम्ही येड्यावानी कर नका.
लावू का दार मग?
हा, थांब थांब थांब, तू बी म्हणती ते बी बरोबर आहे.
मग काय तर मोकराम हेलपाटा व्हायचा.
आधी फोनच लाव. पाहुणा पाहुणा पाहुणा, जालिंदर पाहुणा. लागला लागला. तुझं बी बरोबर आहे एका दृष्टिकोनातून. कोणा जर ऐन टायमाला नाही म्हणला तर बट्ट्या गोळ आहे का नाही? हॅलो.
राम राम, बोला, काय चाललंय?
राम राम.
बोला की.
हाय का घरी?
घरीच असायचं आणि कुठं जायचं?
हो हो, <laughs> नाही नाही नाही, हो तीच म्हणलं.
हो, घरीच आहे.
नाही तर व्हायचा राडा.
होय.
आल्यासारखं काम व्हावं म्हणा.
हो हो.
कोण आहे?
नाही नाही.
कोण बोलतंय ते?
तुमची बहीण आहे. <laughs> नाही.
बर बर.
नाही, निघू का मग आम्ही इथनं?
येताय वय मग?
आता हेलपाट व्हायचं मोकळा.
हा.
या या की, या की, या मग.
थांबा मग, घरी जाऊ.
हा?
हो, निघालो आता. हे काय लगेच निघतो आता, 10 मिनिटातच निघतो. त्याला काय लागतंय होय?
नाही नाही, काय नाही राडा करत, या.
कुठं जाऊ नका दाजी, हो.
अहो, नाही जात कुठे, या तुम्ही.
हा, बर बर.
लय राव पाहुणं.
हो हो हो.
या या.
ते काय, निघालो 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 ए, निघालो दाजीबा, निघालो.
<laughs> नाही, या.
बर बर, ठेवू का, ठेवू का? जाऊ दे आता, बोलाय नाही टाईम.
बर बर.
हा, ते उरक ग.
चल.
लाव कुलूप पाटील, चल. बरं झालंय, देव पावला बाबा. दगडावणी मनुष्य मेण्यागत पागळला म्हणजे मी कमालच करतोय आयला. होय का?
मग काय तर. चला.
चला, झालं का?
होय.
चला. चला चला चला. एसटी आता गावती का नाही काय झालं.
चला.
चल चल, पुढं हो, चल चल बरं, तडा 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 जरा. होय ग?
काय म्हणता?
मी काय म्हणतोय?
काय?
ह्याच्यावर आज कळालं.
कसं?
जबर पैसा आहे हा. इकडून इकडून सरळ जा उजव्या हातानं. ही जीवरला जातय. नाही नाही, ते एक नंबर, एक नंबर. आणि बर का, मी काय म्हणतोय, जेव्हा माणसाकडे पैसा असतो तेव्हा त्याला भुंजून खायचा कळत नाही.
हो.
हा, काय देवा, उभ्या आयुष्यात कधीच कुणापुढे हात पसरला नाहीत, पण आज लेकीच्या लग्नासाठी हात पसरायचं येतंय. असू द्या. लक्ष्मी बी सर गाड्या, लक्ष्मीचा थारा कोणाला कधी कळाला का?
नाहीच की.
जोपर्यंत जवळ आहे भंजून खाल्लं तर लक्ष्मी टिकून राहते, आणि उदाळ मादाळ केला तर लक्ष्मी काय म्हणते, दादा तुझं बघितला रंगरूप म्या, मी माझ्या माझ्या मार्गाने निघते. झालं जरा चुकून झालं. आपण मधल्या काळात कुठं हे घेईन, तू कुठं ते घेईन, पोराला पिकअपच काढून देईन, कुठं काहीच कर ना, त्याचा नफा तोटा आणि ते आज भोगायचं आलं. आता काय आपण तरी काय वाईट मार्गाने नाही लक्ष्मी घालवली बरं का, पण ही नको ती कुटाणं करून बसलो करत बसलो असतो तर आज ही वेळ आली असती का लोकापुढं हात पसरायची पोरीच्या लग्नाला?
नसतीच.
हा.
नसतीच.
चला, कर्माची फळं, दुसरं काय नाही. चला.
कवा यायची इष्टी, कवा नाही देवा. त्याच्यासाठी तुला लवकर उरक म्हणत असतो मी कवा बी. मग अशी इष्टीची वाट बघत बसावी लागते.
घरचं काम धंदा उरकला पाहिजे.
ही पोर आलं, ह्याला इचरू बरं, टेंभुर्णी गाडी गेली का?
विचारा की मग.
येऊ दे की, थांब मग. ए पोरा, इकडे ये रे. टेंभुर्णी इष्टी गेली का रे?
अहो, तुम्ही यायच्यात आधी 5 मिनिट गेली.
त्यो. अरे देवा, आता का?
काय मग आता, चला चलत. तर गेली म्हणल्यावर कशाला बसायचं?
ह्याच्यासाठी तुला म्हणत असतो, लवकर उरका, लवकर निघायचं आणि लवकर काम गाठायचं. टाइम घालवायचा, भांडी घासते, धुणं धुते का त्याच्या आईला.
तर एक एक बारचीला उशीर.
टांगड्या तुटूस तर चला. काय एक एक बारीच्याला उशीर होतोय?
मग काय?
कसला?
चला मग, काय आता बसून उभे काय?
चला, दरी पिशवी.
आणा इकडं.
दम हात दे.
उठा ये ना का काय तुम्हाला?
चला.
हो,
उठा याय ना का काय तुम्हाला?
चला मग, काय करता आता?
ओ थांबा, केम किती आहे इथनं?
6 किलोमीटर.
6. बरं, आम्हाला घेता का तिथवर?
होय.
हा, होय, जायचं का?
चला की मग.
हा?
चला जाण्यापेक्षा.
चला चला, धन्यवाद बर का. बस बस, येतोय का? बस. बघू.
चला, चला, पुढं.
पिशवी दे मातकर. चौका चौकात बस. चला मामा. हो का?
तुम्ही तर लई विश्वासावर आलता.
लगा कुलूप लावून कुठे गेलाय पाहुणा ग?
आता मला काय माहित.
गाडी हिथंच हाय, घराला कुलूप हाय का दल्ला फिल्ला आपण आलो म्हणून?
आता काय माहिती.
हा.
तुम्हाला लई विश्वास होता की.
अगं, कालच्या धरणं फोन करतोय मी, पाहुणं दगा देवना बरं का, लग्नाचं काम आहे, पाहुणं दगा देवना का बरं का, लग्नाचं काम आहे. या राव दाजी म्हणला तुम्ही नका टेन्शन घेऊ. मग असा कर म्हणून मला माहिती होतं वय.
काय तुम्ही बी विश्वास ठेवला.
थांब की, कुठं जातोय, फोन करू की त्याला.
लावा की मग. कुठं दडला म्हणा या.
<laughs> जालिंदर पाहुणा.
जालिंदर पाहुण्याच्या विश्वासावर आला मात्र.
आपण ज्या नंबरशी संपर्क करू इच्छिता तो सध्या बंद आहे.
का काय झालं?
कृपया नंतर प्रयत्न करा.
हो का?
The number you are calling is currently switched off.
बंद सांगतोय phone.
आम्हाला त्यांची करणी माहिती होती की, त्याच्यामुळं मी घरनं पाय वडत नव्हते. मला घाई करू करून घाई करू करू उरकाय लावलं.
थांब थांब, दुसऱ्यांदा लावतो अजून एकदा. लाग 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 देवा.
आपण ज्या नंबरशी संपर्क करू इच्छिता तो सध्या बंद आहे.
नका, अजून बी बंदच सांगतोय.
मग बंद करून ठेवल्यावर काय लागल का?
हो हो. बसा आता घराला राख.
बसा मग काय आता, जवळ येत्याल तवा.
किती लबाड पाहुणा आयला का काय द्यावा करावं.
पण तुम्ही काय म्हणता पाहुण्यावर विश्वास ठेवला होता बरं?
अगं मला माहिती होता का पाहुणा असा करल म्हणून? हा, 2 दिवस झालं की चाळवण्या लावतोय, या दाजी देतो पैसे, या दाजी देतो पैसे. बरं मी त्याला सांगितलंय, पाहुणं लग्नाचं काम आहे बरं का, दगा फटका कर नका. या राव म्हणला, कशाला टेन्शन घेता तुम्ही? आणि आता बसलाय फोन बंद करून.
मग का धडला पण? मग का धडलं मग?
राहिला का तुझं जाय काय पाहिजे होतं सकाळी आई शपथ. मला वाटलं होतं लेकीचं लग्न आहे आपल्या, दपास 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 सासवतोय आपण. बरं काय बुडीत फिडीत घ्यायचं होतं काय पैसे यांचं? पण या मला काय म्हणायचंय, ह्यांनी नाही म्हणायचं बाबा आमच्याकडे पैसे नाही तर पाहुणं तुम्ही काय येऊ नका.
हम्म.
येऊ बापूचा फोन. आता काय बोल.
आता काय कर, उचला की काय म्हणतात ऐका की.
हॅलो, राम राम.
हॅलो.
राम राम म्हणला.
राम राम.
काय चाललंय, काय नियोजन, झाली का तयारी?
<laughs> हा, झाली की, झाली की तयारी वय बापू.
होय, बर बर, तेच म्हणलं विचारावं, झाली का तयारी?
हा, झाली झाली.
पैशाचं काय केलं म्हणलं, पैशाचं काय केलं पैशाचं? तुमचं काय होतंय आम्हाला काय कळा नाही, काय व्हाय नाही.
नाही नाही.
नाही तर तसं काय असेल तर लग्न पुढे ढकलाय थोडं, नाही तर आमच्या आम्हाला मार्ग मोकळा.
अहो होय, समजा कळत आता हे.
नाही नाही, समजा खरं नाही हो, इथं पैशाशिवाय पान हालत नाही. हॅलो.
बघा हो का, युवा बापू बी अंडे आल्यात.
काय म्हणतात?
2 दिवसात तयारी झाली ठीक आहे, नाही तर आमची आम्हाला मार्ग मोकळा.
त्यांना बी एवढा दम निघाला.
आता का जहराचा पैसा तोडायचा आहे का का पाला तोडल्यावर तोडून आणायचा आहे? एक नाही कशी अंडी व्हायची का? काय देवा, दुष्काळ 13वा महिन्याला का अडचणीत अडचणी अडचणीत अडचणी. 2 दिवसात ऍडजस्ट करा बरं का पैशाची, नाहीतर पुढं लागणार, पुढं लग्न ढकलायला, नाहीतर आमच्या आम्हाला मार्ग मोकळा. म्हणजे याचा अर्थ काय, मोडा फिरायचं काय लग्न?
मग काय दुसरं?
अरे सोन्या नाण्या जाऊन बसला दडून कुठं. आम्हाला सांगायचं होतं बाबा, आमचे जे नाही होत पैशाचं काम, पाहुणे येऊ नका, आमची आम्ही कुठं बी बघितलं असतं की. चला मग काय करायचंय आता इथं बसून?
आता काय घराला राखण बसायचं काय मग?
चला.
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 चला मग काय. झालं का? आता कुठं जायचंय अजून? हा काय त्या दत्ताल्याच्या विश्वासावर गेलं. मी म्हणते बर का, तो काम करल का? होय करतोय, चल.
काय करू मग मी, सांग बरं तू. हा.
पण काय मग त्याच्यावर विश्वास तुम्ही ठेवला होता बरं?
अगं गेले 2 दिवस मला म्हणतोय, दाजी काय काळजी करू नका बरं का, दाजी काय काळजी करू नका बरं का. आणि मी त्याला म्हणतोय, पाहुणं लग्नाचं काम आहे बरं काही, पाहुणं लग्नाचं काम आहे बरं काही. अहो, कशाला काळजी करता म्हणला, या तुम्ही बिनधास्त, मी हाय, नका काय काळजी करू. मग असं मनुष्य म्हणतोय म्हणल्यावर कुणाला वाटत होतं किंवा कुणाला वाटेल ती फसवत. आणि तू बी माझ्यावर खापार फोड.
मला विश्वासच नव्हता त्याचा.
होय, मस्त समज खरं आहे तुझं.
आण खाऊ द्या ना का पाणी पिऊ द्याय ना का दार नीट लाव द्याय ना. चल लवकर उरक आणि चल लवकर उरक.
शपथ, माझं लय लय डोकं दुखायला लागलं.
विश्वास ठेवायचा कुणाव आणि कुणाव नाही, असलं झालंय चालू जमान्यात.
तुम्ही लय विश्वास ठेवता की.
विश्वासघात, विश्वासघात, विश्वासघात केला त्याने. काय गोड बोलला का म्हैस घ्यायच्या टायमाला, आणि पोटात शिरून 10,000 आणून गेलता. आणि आपण मदत केली म्हणून, आपण गरजेला झालो म्हणून मला बी वाटलं ते आपल्या पोरीच्या लग्नाला गरजेला होईल.
आपण सगळ्याला होतो, आपल्याला कुणी होत नाही. तुम्हाला दम निघतो काय पैसा जवळ असल्यावर?
आता मला वाटत होत का लबाड लांडगा निघन म्हणून. बरं, दुसरा कोणी नाही, पाहुणा आहे, घरातला पाहुणा आपलाच. आणि ह्या पाहुण्याने असं खायचं दात दावलं.
म्हणून दडलं घर लावून.
लका पण त्यांनी सांगायचं असतं पाहुणं.
आमच्याच्याने काय होत नाही, तुम्ही काय येऊ नका. कशाला हेलपाटा झाला असता बरं मोकरा. आता काय करायचं?
इलाज नाही आता. आणि त्या युवयाचा मगाशी फोन आलता, 2 दिवसात तजबीज करा, नाहीतर आमच्या आम्हाला मार्ग मोकळा. ती एक अंड्यावर आलाय बाबा. एक काम करायचं का?
काय?
आता काय इलाज नाही आता. सोनं नाणं समद मोडलं.
हा.
काय 5-50 हजार जमवल्यात.
हा.
आणि अजून काय 5-50 हजार जमवून ते हुंडा पाहुण्याचा द्यावा, मग ते जमीन गहाण फिन.
आता जमिनीवर घालायचा का घाव?
मग आता इलाज आहे का? असल्या टायमाला कोण उभा राहतंय का सांग बरं? नशीब टचित आहे का राहिलेलं कोण उभा आपल्या संग? आता विश्वासातला होता पाहुणा, आपण त्याला झालतो म्हणून तो आपल्याला होईल म्हणून दारात गेलो तर कुलूप लावून दडून बसल्या तर माऊली. अंधारात दगड घातला टकोऱ्यात.
करा बाय, काय करायचं तुमच्या डोक्याने.
जा बरं, हे दार उघड, हे सातबारा घेऊ.
जा घेऊन या तुम्हीच आता. तुम्हीच ठेवलाय त्या दिवशी कुठं काय.
काहीतरी करावंच लागेल ना का, पुरीच्या लग्नाचा विषय आहे, भावकीत पाहुण्या रावळ्यात मान खाली घालायचं होईल. गु घालत्या लोक तोंडात.